काय झाडी काय डोंगर, गेले बॅरिकेडवरून आत. सांगलीच्या कवठेमहांकाळ तासगाव तालुक्यातील सीमेवर असणाऱ्या कोड्याच्या माळाजवळ बोरगाव हद्दीमध्ये डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी Shrinath केसरी महाबैलगाडी शर्यतीचे आयोजन केले होते. यासाठी फॉर्च्युनर तसेच थार व एकशे पन्नास मोटरसायकली बक्षीस ठेवण्यात आले होते. या शर्यतीसाठी संपूर्ण भारतातून बैलगाडा शौकीन आले होते. यावेळी लक्षणीय गर्दी झाली होती. बंदोबस्तासाठी पोलिसांबरोबरच खाजगी रक्षक देखील तैनात होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत यांचा सर्व लवाजमा कार्यक्रम स्थळावरील भव्य तीन मजली स्टेजवर होते. यावेळी काय झाडी काय डोंगर फेम शहाजी बापू पाटील यांची प्रेक्षकांमध्ये एंट्री झाली. परंतु सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्टेजवर जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात आल्याने व लोकांच्या गर्दीमुळे त्यांना स्टेजवर जाता येत नव्हते. त्यावेळी मंत्री उदय सामंत यांनी त्यांना येण्याचा इशारा केला. त्यावेळी शहाजी बापू यांना अतिउत्साही कार्यकर्त्यांनी डायरेक्ट उचलून घेऊन बॅरिकेडवरून त्यांना स्टेज असणाऱ्या मोकळ्या भागात स्थलांतरित केले. यावेळी बापूंनी देखील उत्साहाने ही मोहीम फत्ते केली. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.